भाजपचा एक परतूर विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहे बबन लोणीकर नावाचा. हा जवळजवळ वीस पंचवीस वर्षापासून तिथून निवडून येतो. कुचनवाट्याची पैदाईस असलेला हा लोणीकर, अशी माझी शंका आहे बरं का. मी काही स्पष्टपणे म्हणत नाही तो तसाच आहे म्हणून किंवा त्याची पैदाईस तिडली म्हणून. कुचनवाटा म्हणजे गावात जे लोक टवाळी करायला बसलेले असतात कामं नसताना पारावर, त्याला कुचनवाटा म्हणतात मराठ्यात. त्या कुचनवाट्यावरची पैदाईशी असं मला वाटतं, कारण ह्या भिक्कारचोट <clears throat> आलाय बबन लोणीकरने शेतकऱ्यांबद्दल अतिशय अपमानकारक आणि शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची मापं काढण्याचं किंवा इज्जत काढण्याचं काम केलेलं आहे. भिक्कारचोट या लोणीकरने तिथं तिथल्या त्याच्या भाषणात असं म्हटलेलं आहे की तुझ्या बापाला म्हणजे शेतकऱ्याला पेरणीला पैसे मोदी देतो, तुझ्या आईचं पगार लोणीकर करतो म्हणजे लाडक्या बहिणीचा, तुझ्या बहिणीला पैसे लाडक्या बहिणीचे बबन लोणीकरमुळे येतात, तुझ्या हातात जो मोबाईलचा डबडे आहे ते लोणीकरमुळे आहे, मोदीमुळे आहे. <clears throat> तसंच तुझ्या अंगावर जे कपडे ते सुद्धा मोदीमुळे आहे. असं सगळं जे काही आहे हे मोदीमुळे असं याला दाखवायचं आहे. असं स्टेटमेंट <clears throat> ह्या बबन लोणीकरने अक्षरशः पब्लिकमध्ये केलेले, त्याचे मीडियात व्हिडिओ व्हायरल झालेले आणि टी व्हीवर सुद्धा त्याचं बातमी चालू आहे. ह्या भिक्कारचोट नालायक बबन लोणीकरला मला सांगायचं आहे, आम्हाला म्हणजे शेतकऱ्यांना जे काही सहा हजार येतात हे मोदीच्या घरची प्रॉपर्टी, मोदीच्या बापाची प्रॉपर्टी विकून दिलेले नाही आहे. तसंच तुझ्या बापाची बबन लोणीकर तुझ्या बापाची सुद्धा प्रॉपर्टी विकून शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिलेले नाही आहे. उलट आमच्या पैशातून, माझ्या पैशातून, या भारतातल्या या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या पैशातून बबन लोणीकर तुझ्या आईला, तुझ्या बायकोला, तुझ्या पोरीला आणि तुझ्या बहिणीला आमच्या पैशातून कपडे, जे काही कपडे घालती ना तुझी बहीण, तुझी बायको, तुझी पोरगी, हे सगळे पैसे आमच्या पैशातून दिले जातात आणि त्यांना खायला सुद्धा आमच्या पैशातून मिळतं. तुझं तर सोड, तुझं बुट्ट, तुझ्या चपला, तुझ्या गाडीतलं डिझेल, तुझी गाडी, तुझे कपडे, तुझं जेवण हे आमच्या पैशातून, स्वतःच्या पैशातून, आमच्या जनतेच्या पैशातून दिलेलं आहे. नालायक बबन लोणीकर, भिक्कारचोट साला, उच्चनवाट्यावरची अवलाद असणार असा माझा डाऊट आहे.
आता सन्माननीय आमदाराबद्दल जर बोललं तर हक्कभंगाचा प्रस्ताव आणला जातो. मला हक्कभंग माझ्यावर आणा, मी विधानसभेत येणाऱ्या अधिवेशन जे पावसाळी अधिवेशन त्याच्यात बोलायला तयार आहे, तिथं यायला तयार आहे, तिथं स्पष्टीकरण द्यायला तयार आहे. आणि ह्याच्याबद्दल तुम्हाला माझं स्पष्टीकरण जर पटत नसेल तर मी तुम्ही जी शिक्षा देणार ती सुद्धा भोगायला तयार आहे. पण बबन लोणीकर, तुझ्यामुळं आमच्या शेत्या नाही चालत, तर आम्ही आमच्या कष्टावर पिकवलेल्या जे काही आम्हाला तुम्ही हजार रुपयाचा माल असताना तुम्ही आम्हाला शंभर रुपये देता, मातीमोल भावाने आमचा माल खरेदी करता. कुठल्या शेतमालाला या नरेंद्र मोदीमुळं आणि देवेंद्र फडणवीसमुळे शेतात कुठल्या शेतमालाला भाव राहिलेला नाही. ऊस घ्या, दूध घ्या, सोयाबीन घ्या, कापूस, कुठं जा तुम्ही, तांदूळ, धान, काय जे शेतमालात वा शेतमाल असतील या भारतामध्ये त्याचे सगळे भाव हे दहा वर्षापूर्वीचे किंवा अकरा वर्षापूर्वीचे, म्हणजे जे काँग्रेसचे भाव होते तेच अजून तुम्ही देऊ राहिले. तुम्हाला शेतमालाचे भाव अजून वाढवता आले नाही. भिकारचोट लोणीकर, मोदीची प्रॉपर्टी कोण आम्हाला पैसे नाही दिलेले, तू सांगतो की सहा हजार रुपये दिले. आमचा माल पन्नास हजाराचा असताना तो पाचशेत घेता भिकारचोट साले तुम्ही, आणि वरून आमचे मापं काढता. भिकारचोट, तुझ्या सगळ्या घराचं आम्ही खर्च करतो. तुम्ही जे काही आमदार आहे ना त्यांचा सगळा खर्च आम्ही करतो जनतेच्या पैशातून. मग ते कुठले आमदार असतील, सत्ताधारी असतील नाही तर विरोधातले असतील किंवा अपक्ष असतील, सगळ्याचा खर्च आम्ही जनता करतो आणि तू आमचा बाप काढतो. तुझा बाप सुद्धा आमच्या पैशावर जगतो. भिकारचोट लोणीकर, पुन्हा बोलताना शेतकऱ्यांबद्दल विचार करून बोल, नाहीतर तुला लोक चपला नाही आणतील आणि चपला सुद्धा कशात बुडवलेल्या असतील ना ते तुला त्यावेळेस कळन. भिकारचोट साला, कुचन वाट्यावरची पैदाईस असा माझा संशय आहे. तुझ्या एका बोलण्या ह्या बोलण्यावरून कळतंय. याच्या अगोदर पण तू शेतकऱ्यांबद्दल, यांच्याबद्दल आणि मराठा समाजाबद्दल वेगवेगळे घाणेरडे स्टेटमेंट केलेले. भिकारचोट साला, तू नक्कीच कुचन वाट्यावरची पैदाईस असणार आहे. आता तर माझी खात्रीच झालेली. मी इतका वेळ आत्तापर्यंत ह्या व्हिडिओत आज सांगत होतो की मला शंका आहे म्हणून, परंतु तिडीक डोक्यात गेल्यानंतर तू सांगतो की आमच्या मोदीच्या आणि माझ्या पैशावर जगताय. तुझ्या बापाच्या प्रॉपर्टी विकून आम्हाला पैसे देतो का रे भिकारचोट लोणीकर? धन्यवाद मित्रांनो, तुमच्यात थोडा स्वाभिमान जिवंत असन तर तुम्ही सुद्धा याच्यावर विचार करा. चॅनलला लाईक करू नका आणि शेअर करू नका. फक्त ही गोष्ट याच्यासाठी सांगितलेली की हिंदू हिंदू म्हणून निवडणुका जिंकून आलेले हे भिकारचोट साले आता नव्वद ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त हिंदू शेतकऱ्यांचा कशा प्रकारे अपमान करतात हे बघा. आता याच्यात खुश कोण आहे माहिती आहे का? मुसलमान. त्यांना लय आनंद होत असणार आहे मुसलमानांना. हिंदूंच्या जीवावर निवडून आले आणि हिंदूंचेच मापं काढू राहिले, हिंदूंचाच अपमान करण्याचं काम चालू आहे. भिकारचोट लोणीकर साला. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, नाहीतर नका करू, पण स्वाभिमान जिवंत असेल तर विचार करा.